कर्जत तालुक्यातील किकवी बोरवाडी येथे चिल्लार नदीवर कपडे धुवायला गेलेल्या तरुणीचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुःखद घटना समोर आली आहे. वैशाली भरत ठोंबरे, वय एकोणीस असे मृत तरुणीचे नाव असून ती मूळची नांदगाव जवळील भोपलेवाडी येथील आहे. मयत वैशाली रक्षाबंधनाच्या निमित्ताने किकवी बोरवाडी येथे मामाकडे आली होती. दरम्यान आज दुपारी बाराच्या सुमारास वैशाली तिच्या दोन मैत्रिणींसोबत नदीवर कपडे धुवायला गेली होती. यावेळी ती पाय घसरून पाण्यात बुडाली. या ठिकाणी नदीपात्र खोल असल्यामुळे ती पाण्यात दिसेनाशी झाली. यानंतर त्वरित तिच्या मैत्रिणींनी मदतीसाठी धाव घेतली. ग्रामस्थांच्या प्रयत्नाने दोन तासांच्या शोध मोहिमेनंतर वैशालीचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. यानंतर तिचा मृतदेह कशेळे ग्रामीण रुग्णालय आणि नंतर कर्जत उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आला. दरम्यान या घटनेमुळे वैशालीच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भात कर्जत पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली असून पोलीस निरीक्षक सुरेंद्र करड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार तोरवे अधिक तपास करीत आहेत.